हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हो हलके हलके जोजवा जोजवा. जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या, जाई जुई शेवंती केली फुलांची शय्या. त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया, त्यावरी झोपला माझा कृष्ण कन्हैया. कृष्णा पुढे वाटे मला स्वर्ग हा ठेंगणा, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखणा. हो हलके हलके जोजवा जोजवा. सावळी मूर्ती हो देवाची सुंदर, सावळी मूर्ती हो देवाची सुंदर. मोरतुरा मखमली कासे पितांबर, मोरतुरा मखमली कासे पितांबर. रूप देखणे देवाचे भुलविती लोचना, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हो हलके हलके जोजवा जोजवा. नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा, नवरत्नांनी सजला हो पाळणा देवाचा. ऋषी मुनीही गजर करती कृष्णाच्या नावाचा, ऋषी मुनीही गजर करती कृष्णाच्या नावाचा. गाई यशोदा अंगाई तुझला रे मोहना, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हो हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा, हलके हलके जोजवा कृष्णाचा पाळणा. पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना, पाळण्यात झोपला बाळकृष्ण देखना. हो हलके हलके जोजवा जोजवा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.